आंबेगाव तालुक्यात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भक्तिमय वातावरणात भजन, कीर्तन, पाळणा, गायन, मिरवणूक, लेझर लाईट आणि विविध रंगांची उधळण सांस्कृतिक कार्यक्रमांनी करत आंबेगाव तालुक्यामध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आंबेगाव तालुक्यामध्ये माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, जिल्हा प्रमुख सुरेश भोर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती देवदत्त निकम यांच्या उपस्थितीमध्ये मंचर, निघोटवाडी, लांडेवाडी, चिंचोडी या परिसरात खूप मोठ्या उत्साहात तरुण, लहान मुले, वृद्ध यांनी एकत्रित येत गोविंदा आला रे आला या जयघोषात हा सण फुगडी खेळून, फेर धरून, सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन गोपाळकाला साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या गोपाळकाल्याची परंपरा आजही जपली जात असून सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह, महाप्रसाद म्हणजेच संपूर्ण गावाला जेवण दिले जाते. या बातमीचे दृश्य पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.